They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me. But they hate when you're successful 'cause they try to be. They sit there being just
नमस्कार मित्रांनो, Vlog with Shree मी श्रीकांत अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. तर भरपूर दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, कारण गाडी तर काय आपण चालवतच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की मी आता ओला उबरचा बिझनेस बंद केला आहे आणि मला जॉब भेटलेला आहे बेल्जियम या देशामध्ये. तर ॲक्च्युली आता मी आज आहे 25 नोव्हेंबर आणि वार आहे सोमवार. आपली फ्लाईट आहे ती आहे टर्मिनल 2मधून 26 तारखेला 3 वाजता. म्हणजे मला आज सोमवारी संध्याकाळीच मी आत्ता एक 8-8:30 वाजता कॅब बुक करतो आणि निघत आहे टर्मिनल 2साठी. तर बघूयात आजची जर्नी कशी होते. आपली जी फ्लाईट असणार आहे ती आहे लुफ्तान्सा एअरलाईन्स आणि टर्मिनल 2मधून सकाळी 3 वाजता निघेल मंगळवारी आणि तिथून मी जर्मनीमध्ये जाईन फ्रँकफर्टला. 9.5 तासाची जर्नी आपली. त्यानंतर तिथे एक 4 तासाचा लेओवर असेल आणि तिथून मी चाललो आहे रॉकलोला. रॉकलो हे पोलंडमधली एक सिटी आहे. रॉकलोला जाण्याचं कारण की माझी HR जी आहे ती रॉकलोजवळच राहते आणि तिथून मला काही डॉक्युमेंट घ्यायचे आहेत, तर मी तिथून तिच्याकडनं डॉक्युमेंट वगैरे घेईल आणि त्यानंतर ना आपल्याला जायचं आहे परत बेल्जियमला. बेल्जियममध्ये ब्रुग्स नावाची एक सिटी आहे, त्या सिटीमध्ये माझा जॉब असणार आहे नेक्स्ट. तर नवीन करिअर म्हणजे परदेशात तर जॉब केलेला आहे मी अगोदर, परंतु मिक्स इमोशन आहे सगळ्या, कारण फॅमिलीला सोडून जावं लागतं आपल्याला. ज्यावेळेस आपण इथं आपल्या इंडियामध्ये जॉब करतो त्यावेळेस सकाळी कामाला गेले, संध्याकाळी आलं, फॅमिलीसोबत असतो. परंतु आता ज्या काही असतात त्या सगळ्या मिक्स इमोशन असतात. तर चला तर मग आता मी कॅब वगैरे बुक करतो. आता केक कटिंग करायचं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. पहिल्यांदा आपण केक कटिंग वगैरे करू आणि कॅब बुक करतो मी आणि मग जाऊया टर्मिनल 2साठी.
11:30 वाजता मी टर्मिनल 2ला आलो, म्हणजे 8:30 वाजता आपण पुण्यातून निघालो होतो. उबर बुक केली होती मी. त्यानंतर 11:30 वाजता आल्यानंतर पहिल्यांदा मी बोर्डिंग पास वगैरे घेतले. बोर्डिंग पास घेतल्यानंतर सिक्युरिटी चेक इन वगैरे केले. सिक्युरिटी चेक इन झाल्यानंतर इमिग्रेशन जो पार्ट असतो तो इमिग्रेशनचा पार्ट आपण क्लिअर केला. आणि आता आपली जी फ्लाईट आहे ती आहे 3 वाजता सकाळी, अर्ली मॉर्निंग 3 वाजता. आणि इमिग्रेशन क्लिअर झाल्यानंतर ना हे काय असं ड्युटी फ्रीच्या सगळ्या आपल्याला गोष्टी आतमध्ये पाहायला भेटतात. तर आपली जी फ्लाईट आहे ती आहे आता 78 गेटवरून आणि 3 वाजता म्हणजे 2:30 वाजता आपल्याला बोर्डिंग करावं लागेल. तर बघूयात आता वेळ आपल्याकडं आहे भरपूर. पहिल्यांदा मी आता करन्सी चेंज करून घेतो, कारण पोलंडमध्ये आपण गेल्यानंतर ना आपल्याला झुलोटी लागेल आणि पोलंडनंतर ना आपण बेल्जियममध्ये ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस आपल्याला युरो ही करन्सी लागेल. त्याच्यामुळे मी थोडीफार झुलोटी चेंज करतो आहे आणि युरो आपण चेंज करूयात. आता एअरपोर्टवरती बघूयात काय रेट चालू आहे काय आहे. तर इथे आपण मनी एक्सचेंज करण्यासाठी आलो होतो, परंतु यांच्याकडे तर जी पोलंडची करन्सी आहे झुलोटी ती तर अवेलेबल नाही आहे. आणि दुसरी मला युरो पाहिजे होती, पण युरो पण फक्त ते 10,000चंच लिमिट आहे, म्हणजे 10,000 रुपयाचेच फक्त युरो देऊ शकतात. ते पण युरोचा रेट आत्ता पाहिलं तर 89 रुपीज आहे आणि हे आपल्याला देत आहेत 95 रुपीजनी. तर बघू मी बहुतेक जर्मनीमध्ये गेल्यानंतरनंच म्हणजे फ्रँकफर्टमध्ये गेल्यानंतर एअरपोर्टवरती चेंज करण्याचा प्रयत्न करतो. तर बघूयात आता काय कधी वाटतं. फ्लाईटचा प्रवास म्हणजे एक नंबर, परंतु ज्यावेळेस आपण एअरपोर्टवरती येतो त्यावेळेस कळतं की सगळे थकलेले असतात, कारण ज्यावेळेस आपण बसने वगैरे प्रवास करतो त्यावेळेस एखादी बस जरी गेली तरी दुसरी बस आपल्याला मिळू शकते, परंतु फ्लाईटचं 3 तास अगोदर या इंटरनॅशनल फ्लाईट असेल तर त्यानंतरनं भरपूर साऱ्या गोष्टी असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण एंट्री करतो तिथे पहिल्यांदा आपलं तिकीट वगैरे चेक केलं जातं. तिकीट चेक केल्यानंतरनं परत आपल्याला बोर्डिंग पास घ्यायचं असतं, म्हणजे जे आपली झेरॉक्स कॉपी असते किंवा मोबाईलमध्ये जे आपण तिकीट बुक केलेलं असतं एअरलाईन्सचं ते पहिल्यांदा गेटवरती पाहतात, पासपोर्ट पाहतात आणि त्याच्यानंतरनं आपल्याला आत सोडलं जातं. आत आल्यानंतरनं आपण पहिल्यांदा बोर्डिंग पास घेतो <clears throat> जी आपली एअरलाईन्स असेल तिथून, आणि जर आपल्याला बॅग वगैरे चेक इन करायची असेल तर चेक इन करतो आपण, केबिन बॅग एक आपल्यासोबत असते. त्यानंतर परत पुढे आल्यानंतरनं परत एकदा सिक्युरिटी चेकिंग होतं. सिक्युरिटी चेकिंगमध्ये आपली पूर्ण बॅग स्कॅन होते, त्याच्यामध्ये काही लिक्विड आहे का, काही आपण कुठल्या गोष्टी घेऊन चाललेलो आहोत का अवैध गोष्टी, ह्या सगळ्या पूर्ण चेक केलेल्या जातात. आणि चेक केल्यानंतरनं आज पण माझी <clears throat> bag काढली होती ॲक्च्युली बाहेर, पण त्याच्यामध्ये मी काही भाजलेला रवा होता, त्याच्यामुळं तो त्यांनी चेक केला, त्यांना सांगितलं असं असं आहे, तर मग मला जाऊन दिलं. त्यानंतर पुढे आलं की आपलं इमिग्रेशन होतं. इमिग्रेशन म्हणजे काय असतं की ज्या देशामध्ये आपण चाललेलो आहोत त्या देशाचा विजा पाहिला जातो आणि जर त्यांना डाऊट वगैरे असेल, आता माझा तर 2 वर्षाचा विजा आहे व्हॅलिड, त्याच्यामुळे मला काहीच क्वेश्चन नाही केला. परंतु जे अवैधरित्या एका देशातून दुसऱ्या देशात जाणारी भरपूर मंडळी असतात, म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे विजा वगैरे नसतो त्यावेळेस आपण जातो आणि मग इमिग्रेशन ऑफिसर जे असतात ते त्यांना थोडा जरी डाऊट आला तरी पण ते थोडं क्रॉस चेकिंग करतात. क्रॉस चेकिंगमध्ये आपण उलटी सुलटी जर उत्तरं दिली तर इमिग्रेशनमधूनच आपल्याला रिटर्न पण पाठवलं जातं. म्हणजे जे लिगली आहेत त्यांना काय प्रॉब्लेम येत नाही, परंतु जे अनलिगली जाण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यासाठी इमिग्रेशन क्रॉस करणंच हे सगळ्यात मोठं टार्गेट असतं. ते झालं तरच ठीक, ते पुढे जाऊ शकतात, अन्यथा एअरपोर्टवरूनच बाहेर जावं लागतं. तर अशा काही गोष्टी आहेत. आत्ता आपण आहोत 78 गेटवरती. हे बघा 78 नंबरचा गेट आहे आणि इथे सगळं पब्लिक बसलेलं आहे. तर आमची जी फ्लाईट आहे ती आहे 2 वाजून 55 मिनिटांनी, परंतु आपल्याला अगोदरच येऊन बसावं लागतं. तर अशा पद्धतीने सगळे गेटवरती बसलेले आहेत. तर बघू, करूयात वेट. आता वेट करण्याशिवाय काय पर्याय नसतो. आणि जी आपली फ्लाईट आहे 9.5 तासाची, म्हणजे 9.5 तास मला वाटतं मी फर्स्ट टाईमच एवढी लाँग फ्लाईट करतो आहे, कारण जेवढ्या पण मी फ्लाईट केल्या याच्या अगोदर मॅक्झिमम 4 ते 5 तास होती. आता सिंगापूर ते मुंबई होती ती एक 5.5-6 तास असायची, 5 तास, 5 ते 6मध्ये येऊन जायचो. परंतु ही जी आहे ते 9.5 तासाची आहे. परंतु लुफ्तांसा एअरलाईन्स जे आहे ते त्यामध्ये म्हणजे आपल्याला जेवण वगैरे सगळंच भेटतं, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. आणि त्याचं जे काही सिटिंग अरेंजमेंट आहे ती पण बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. बघूयात आता, मी पण लुफ्तांसाने फर्स्ट टाईमच करतो आहे, परंतु माझा जो मित्र गेला आहे त्याने मला सांगितलं. तर बघूयात कशी होते जर्नी.
नमस्कार मित्रांनो, तर आपण भरपूर वेळा बोललं जातं आपल्याकडे की जगात जर्मनी न भारतात परभणी. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या परभणीत तर कधी जाण्याचा योग नाही आला, परंतु जर्मनीमध्ये येण्याचा योग आला. मी आत्ता आहे जर्मनीमधील फ्रँकफर्ट जे एअरपोर्ट, फ्रँकफर्ट जी सिटी त्याच्या एअरपोर्टवरती आहे. इथून माझी नेक्स्ट फ्लाईट आहे ती रॉकलो, पोलंड. मुंबईमधून मी बसलो तर 2:45 वाजता पहाटे आणि 9.5 तासाची जर्नी होती आपली. तर 8:30 वाजता मी काहीतरी इथे लँड झालो फ्रँकफर्टला आणि आपलं इमिग्रेशन वगैरे सगळं क्लिअर झालं, कारण विजा असल्यामुळे इमिग्रेशनमध्ये एक पण क्वेश्चन नाही केला. आणि आता मी निघालेलो आहे. नेक्स्ट फ्लाईट माझी आहे 12 वाजून 5 मिनिटांनी, फ्रँकफर्ट टू रॉकलो. रॉकलो ही सिटी आहे पोलंडमध्ये. तर पोलंडमध्ये 1-2 दिवसाचं काम आहे आपलं आणि तिथून परत आपल्याला बेल्जियमला जायचं आहे. तर मी फर्स्ट टाईम लुफ्थान्सा या एअरलाईन्सने प्रवास केला मुंबई टू फ्रँकफर्ट. एअरलाईन्स एकदम छान होती, म्हणजे 9.5 तासाची जर्नी होती, पण वाटलं नाही 9.5 तासाचा प्रवास झाला, कारण आता फ्रँकफर्टमध्ये म्हणजे युरोप खंडात आणि आपल्या इंडियामध्ये 4.5 तासाचा डिफरन्स आहे. म्हणजे आत्ता आपले इथे जर 10 वाजलेले असतील तर इंडियामध्ये जवळजवळ 2:30 वाजलेले असतात दुपारचे. तर अशा पद्धतीने 4.5 तासांनी आपलं पाठीमागं आहे. तर मी 8:30 वाजता लँड झालो आणि आता करन्सी एक्सचेंज करायची होती ॲक्च्युली मला, पण एअरपोर्टवरती खूपच महाग आहे. मी मुंबईमध्ये विचारलं होतं तर 1 युरोची किंमत तिथं 95 देत होते, पण मला वाटलं की पुढे जर्मनीत वगैरे गेले की थोडासा चांगला रेट भेटेल, परंतु इथेच 1 युरो म्हणजे 119 रुपये आपले इंडियन रुपीज, म्हणजे एवढं कमिशन घेत होते. त्याच्यामुळे मी जास्त काय केले नाही, 20,000 रुपयाचीच फक्त करन्सी एक्सचेंज केली. आणि आता बघू ATMमधूनच पैसे काढीन, कारण कोटकचं माझं इंटरनॅशनल ATM आहे, तर त्याच्यातून मी काढतो. बघू किती चार्ज लागतो, काय होते. फोरेक्स कार्ड मला घ्यायचं होतं, परंतु फोरेक्स कार्ड घेण्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता जास्त, आणि कारण फोरेक्स कार्डमधून चार्जेस थोडे कमी लागतात इंटरनॅशनली आणि आपलं ATM किंवा डेबिट कार्डमधून चार्जेस जास्त लागतात. तर ठीक आहे, बघतो ATMमधून पैसे निघत आहेत का आपले.
छोटीशी फ्लाईट आहे, बघू शकता तुम्ही. पोचलेलो आहोत आपण रॉकलोमध्ये. तर लगेजच्या बेल्टवरती लगेजचं वेट करूयात आपण. लगेज आल्यानंतर लगेज घेऊयात, मग नंतर बाहेर कॅब बुक वगैरे करू आणि जाऊयात आपण नेक्स्ट आपलं हॉस्टेलवरती. तर ही ब्ल्यू कलरची बॅग आहे, ती आपलीच आहे. तर बॅग तर घेतली मित्रांनो मी, पण तुम्ही बघू शकता बॅग पूर्णपणे तुटली आहे आपली.
चला आता पहिल्यांदा आपण उबर बुक करू. आता बॅग तशीच घेऊन जातो मी आणि तिकडे गेल्यानंतर ना नवीन घेतो. तो उबरला आपल्याला दाखवते काहीतरी 50 झुलोटी. हे अंतर मला वाटतं काहीतरी 12-13 किलोमीटरच आहे एअरपोर्टपासून माझं हॉस्टेल. तर आलेलो आहोत आपण आपल्या हॉस्टेलला. हे हॉस्टेल बाबेल म्हणून आहे. तर आता मी खालून बेल दाबली होती आणि वरतून मग त्यांनी दरवाजा ओपन केला. आणि हॉस्टेल जे आहे आपलं तिसऱ्या मजल्यावरती आहे. तर 3 मजल्या आपल्याला पूर्ण लगेज घेऊनच वरती जावं लागेल, कारण लिफ्ट नाही आहे. मी बऱ्याचशा हॉस्टेलला पाहिलं, लिफ्ट का नसते काय ते समजत नाही. ठीक आहे, असो चला. खूप दम लागतो आहे, जो वजन पण खूप आहे, जवळजवळ 25 ते 26 किलोची बॅग आहे आपली दुसरी, आणि एका बॅगेमध्ये 8 किलोचं म्हणजे जवळजवळ 30 ते 35 किलोचं आपलं पूर्णपणे लगेज आहे. चला करूयात चेक इन मग आता आपण हॉस्टेलमध्ये. चेक इन वगैरे झालं आणि आतमध्ये बघा हॉस्टेल असं काय आहे. 10 डोमेट्री बेड आहेत. मला पर नाईट काहीतरी 1200 रुपये चार्जेस पडले त्याचे.
मित्रांनो, आपली जवळजवळ 18 ते 19 तासाची जर्नी आता संपलेली आहे. मी आहे हॉस्टेलमध्ये माझ्या आणि रॉकलोमध्ये. तर आपली जी जर्नी होती पुणे टू मुंबई आणि मुंबई टू रॉकलो, जवळजवळ 6,000-6,500 किलोमीटरचं अंतर होतं. आपल्याला 17 ते 18 तास लागले. आणि तुम्ही सगळ्या जर्नीमध्ये बघितलं असेल, एकदम इझी काहीच भेटत नाही आपल्याला, काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट होत असतात. येताना माझी बॅग पण ब्रेक झाली, ती मी नवीन घेतली पण आणि सिम कार्ड वगैरे घेतलं. तर अशा पद्धतीने जर्नी चांगली झाली, त्रास वगैरे काहीच नाही झाला, इमिग्रेशनमध्ये पण काहीच प्रॉब्लेम नाही आला आणि सगळं काही स्मूथमध्ये मी हॉस्टेलपर्यंत सुखरूप पोहोचलो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.